फुटाच्या मार्गावर आहात का?
आदरणीय पवार साहेबांच्या विचाराशी पहिल्यापासूनच आम्ही सगळेजण निगडीत आहोत. पक्ष स्थापनेपासून अमित कदम सुद्धा एक राष्ट्रवादीचा सामान्य कार्यकर्ता या नात्यानं राष्ट्रवादीशी निगडीत राहिला. ज्या राजकीय मधल्या काळामधल्या ज्या स्थित्यंतरे घडली त्या अनुषंगानं सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारधारा कधीही आम्ही सोडली नव्हती, ती सोडणारही नाही. त्याच अनुषंगाने ह्या येणाऱ्या आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं मी परवाच मीडियामध्ये जेव्हा आमच्या कार्यकर्त्यांचा मेळावा झाला त्यावेळेस अधिकृत घोषणा केली की मी या विधानसभेमध्ये इच्छुक आहे आणि ही विधानसभा लढवण्यासाठी आम्हाला कार्यकर्त्यांचा आग्रह आहे की जे काय आपल्याला संधी मिळेल तिथनं आपल्याला उभं राहायचं आहे. आणि त्या दृष्टीनं आज आदरणीय पवारसाहेबांची भेट घेतली, पवारसाहेबांना विनंती केली की सातारा-जावळी विधानसभा मतदारसंघामधून मी लढवण्यासाठी इच्छुक आहे, तर आपल्याला मला जर संधी देता आली तर निश्चित स्वरूपानं हा मतदारसंघ राष्ट्रवादीचा जो पूर्वाश्रमीचा आहे तो पुन्हा एकदा अवैध ठेवण्यासाठी माझ्यासारख्या कार्यकर्त्याचे योगदान निश्चित स्वरूपानं आपल्या आशीर्वादानं मला मिळेल आणि त्यासाठी आपण विचार करावा ही विनंती केली. आणि साहेबांनी सांगितलं की तुमचा जो काही माझी व्यक्तिगत माहिती होती ती सांगितली. साहेब म्हटले माझ्याकडे तुमची व्यक्तिगत माहिती आहे. त्या अनुषंगानं येणाऱ्या कालावधीमधली जी काही राजकीय भूमिका आहे ती स्पष्टता कुठेतरी मांडली पाहिजे आणि आदरणीय साहेबांच्या विचाराशी निगडीत होऊन पुन्हा एकदा हा तालुका, हा जिल्हा राष्ट्रवादीमय कसा होईल यासाठी प्रयत्न करायचा माझा आहे.
युती कोणत्या राष्ट्रवादीची?
मी राष्ट्रवादीचा विचार जरी राजकीय स्थित्यंतरी झाली तरी आम्ही मूळ राष्ट्रवादीशी निगडीत आहोत.
अजित पवारांना तुम्ही शरद पवारांना मागितलेली उमेदवारी कितपत पटणार आहे?
मी कालच दादांची भेट घेतली चिपळूणमध्ये, दादांशी वैयक्तिक चर्चा करून मी सांगितलं की आतापर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे संघटन राहिलेलं आहे ते भारतीय जनता पार्टीच्या विरोधामधलं आहे आणि त्या अनुषंगानं आपल्याला जे संघटनेमध्ये काम करणारे कार्यकर्ते आहेत त्यांना आपल्याला बळ द्यायचं असेल तर दादा सगळ्यांचा आग्रह आहे की आपण ही विधानसभा लढवावी. त्यासाठी दादांनी माझं सगळं म्हणणं ऐकून घेतलं. दादांनी त्याच्यावर कोणती प्रतिक्रिया दिली नाही, पण त्यासाठी त्यांनी कोणता नकारही दिला नाही. पण मी माझं म्हणणं दादांना स्वच्छ सांगितलेलं आहे की मला ही विधानसभा लढवावी.
तुम्ही दादागडाचे कार्याध्यक्ष आहात, बाळासाहेब सोळसकर इथे आहे. तर तुमची दादांची राष्ट्रवादी फुटीच्या मार्गावर आहे का सातारा जिल्ह्यात?
राष्ट्रवादी फुटीच्या मार्गापेक्षा आम्ही म्हणतोय की राष्ट्रवादी एकजूट कशी होईल. दोन्ही घर जरी एकत्र असलं तर ते कुठं असलं, कोणी ह्या घरातला भाऊ असला त्या घरातला भाऊ असला तरी विचार एकच आहे राष्ट्रवादीचा, असं मला वाटतं.